हा भेटून जातो. हा खड्याच्या रूपात असतो, पावडर फॉर्ममध्ये येत नाही. आणि हा अत्यंत दुर्मिळ असा कामाख्या सिंदूर आहे जो आम्ही अभिमंत्रित करून ठेवतो. हा अभिमंत्रित कामाख्या सिंदूराचे अनेक अनेक फायदे आहेत. वास्तुदोष निवारणासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी, विवाहासाठी, शिवाय तांत्रिक बाधा या भूतप्रेत बाधेचा प्रभाव कमी करण्यासाठी, कार्यसिद्धीसाठी, खास करून याचा जो उपयोग केला जातो हा वशीकरणासाठी केला जातो. आणि हा कामाख्या सिंदूर धारण करणाऱ्यामध्ये एक आकर्षण क्षमतेची शक्ती वाढलेली असते, आकर्षण क्षमता वाढलेली असते आणि त्याच्याने त्याची जी कामं असतात ती कामं होऊन जातात. समोरचा त्या व्यक्ती जर कामाख्या सिंदूर धारण केलेल्या व्यक्तीच्या समोर आल्या आल्यास त्याचं एक आकर्षित होतो त्याच्यावर आणि त्याच्या मतांना सहमत होत जातो. तर असा हा अत्यंत दुर्लभ असा दुर्लभ असा हा अभिमंत्रित कामाख्या सिंदूर आहे. तर याच्याबद्दल तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल की हा कुठच्या पद्धतीने कसा वापरायचा, कुठकुठच्या समस्येमध्ये कुठच्या पद्धतीने हा वापरला जातो, कसा वापरला जातो, याच्या माहितीसाठी तुम्ही माझ्या इंस्टाग्राम I Dila follow करा, यूट्यूबवर असाल तर सबस्क्राईब करा. आणि हा कामाख्या सिंदूर जर तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवर आलेल्या नंबरवर मला व्हॉट्सअप करा या इंस्टाग्रामवर मला डी एम करा. जय.